श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, आज तू माझ्यासाठी वेळ काढून हा संदेश ऐकत आहे, हे बघून मला आनंद होत आहे. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, मी तुला कितीही कठीण काळातही असताना तुझ्यासाठी धावून येईन, कारण तू माझा धावा करत आहेस, तू नामस्मरण करत आहेस. नामस्मरणाची शक्ती तू जाणतोस. देव म्हणतात, बाळा काळजी करू नकोस. तू कितीही कठीण काळातून जात असला, तुला कितीही नुकसान झाले आहे असे वाटत आहे, तरीही मी तुला त्या काळातून, त्या कठीण काळातून बाहेर काढण्यासाठी आज इथे उपस्थित आहे. तुम्ही जर हा संदेश शेवटपर्यंत ऐकलात तर मी तुम्हाला आशीर्वाद देईन, ते तुम्हाला प्राप्त होऊन तुमच्या अनेक समस्या दूर होतील. कधीही विसरू नका, देव तुमच्या पाठीशी उभा आहे. तुमच्या प्रत्येक हाकेला देव धावून येत आहे. जर तुम्हाला असे वाटते की त्या ठिकाणी तुमचे काही नुकसान झाले आहे, त्या ठिकाणी तुम्हाला काही कमी वाटले आहे, तर निश्चिंत राहा, कारण त्या जागा देव आता भरभराट आणि सुखांनी, आनंदाने परिपूर्ण करण्यासाठी तुमच्यापर्यंत आले आहेत. मागील काही काळात तुम्ही जे काही दुःख सहन केले आहे, काही कष्ट करूनही तुम्हाला हवे तसे काही प्राप्त झाले नाही, तुमचे मन दुःखी कष्टी होऊन तुम्ही माझ्याकडे आला आहात, तर आता ती सर्व काही परिस्थिती विसरून जा, कारण देव तुमच्यासाठी कार्य करून तुमच्यासाठी सुखाची पर्वणी आणत आहे. आता तुम्ही अशा हंगामात प्रवेश मिळवणार आहात जिथे तुम्हाला विपुलता, आदर, सुख, संपत्ती आणि वैभव आणि तुमच्या मनाच्या इच्छा पूर्ण करणारा काळ तुमच्यासाठी सुरू होत आहे. येणारे आठ दिवस तुमच्यासाठी प्रतीक्षेचे आहेत, पण त्या आठ दिवसानंतर तुमच्याकडे ती भरभराट तुम्ही अनुभव करणार आहात. एक मोठा आर्थिक चमत्कार तुमच्या आयुष्यात घडणार आहे, जो तुमच्या कर्माद्वारे तुम्हाला देव अधिक करून देत आहेत. देवाजवळ गुणाकाराची किल्ली आहे. जर तुम्ही ते प्रयत्न करत असाल तर देव तुम्हाला सांगू इच्छितात की बाळा, तू जे प्रयत्न करत आहेस त्यात मी तुला गुणाकाराने यश प्राप्त करून देईल. फक्त तू प्रयत्न करणे थांबवू नकोस. कोणी तुला नावे ठेवेल, कुणी तुझ्या कार्याच्या आड येईल, पण त्या गोष्टींना घाबरून मागे राहू नकोस. कारण अनेक जण येतात जे फक्त नावे ठेवणे जाणतात, कित्येक जण काम करणे जाणत नाहीत. तू तर ते कार्य करत आहेस, मग घाबरू नकोस. मी सदैव तुझ्या पाठीशी उभा राहून तुला ते सहयोग देणार आहे. तू ज्या गोष्टींपासून आजपर्यंत दूर होतास ते सर्व काही यश आता तुला प्राप्त होणार आहे. येणारा पुढचे काही दिवस तुम्ही ते सर्व काही प्राप्त करण्याच्या मार्गात आहात. तुम्ही त्या उंबरठ्यावर पाऊल दिलेले आहे. आता चिंता करू नका, कारण देव प्रत्यक्षात तुमच्याजवळ येऊन तुम्हाला ही आनंदाची बातमी देत आहेत की पुढील येणारा काळ सुखाने आनंदाने भरलेला येत आहे. चिंता करू नका. चिंता केल्याने फक्त तुमचा वेळ वाया जातो आणि जर तुम्ही नामस्मरण करून आपले कर्म पूर्ण केलेत तर अधिक संपन्नता प्राप्त कराल. देवाच्या अफाट शक्तीवर विश्वास ठेवा, कारण तुम्ही केलेली प्रार्थना देवाने ऐकली आहे. तुम्हाला त्याचे उत्तर या संदेशातून प्राप्त होईल, कारण देव आता तुमच्या सर्व काही प्रश्नांना निवारण्यासाठी तुमच्यापर्यंत आले आहेत. तुम्ही ज्या क्षणाला या संदेशाला ऐकायला सुरुवात केली आहे तेव्हापासून स्वामींचा आशीर्वाद तुमच्यावर येत आहे. काही चमत्कार तुम्ही पुढील काळात प्राप्त करणार आहात. जे कोणी स्वामीप्रिय बाळ या क्षणाला हा दैवी पवित्र संदेश ऐकत आहेत त्यांच्या घरी स्वामीदेव सुख, समृद्धी आणि भरभराट देवोत. ज्या गोष्टींची त्यांना आज कमतरता जाणवत आहे ती पुढील काळात न जाणवो, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. ज्यांना कुणाला ते कर्जाचे त्रास आहेत त्यांना स्वामी सांगू इच्छितात की बाळा, ज्या गोष्टींसाठी तुम्ही कर्ज घेतले आहे आता पुन्हा तुम्हाला त्या गोष्टींसाठी कधीही कर्ज घेण्याची आवश्यकता भासणार नाही. इतकी विपुलता, समृद्धता मी तुम्हाला प्रदान करणार आहे. फक्त तुम्ही तुमच्या कार्यात अधिक लक्ष केंद्रित करावे अशी मी तुम्हाला समज देतो. देव म्हणतात, वारंवार कर्जाकडे वळू नका. तुमच्या गरजा इतक्या ठेवा की त्या तुम्ही तुमच्या आलेल्या पैशातच भागवू शकाल. देव म्हणतात, जितक्या गरजा अति होतील तितकेच अधिक तुम्ही विचलित व्हाल.
म्हणून आयुष्यात जगताना कमीत कमी गरजा ठेवा आणि जास्तीत जास्त श्रम करा. श्रमामुळे तुम्ही जे काही प्राप्त कराल त्यात तुम्हाला अधिक आनंदाची प्राप्ती होईल. देव म्हणतात, तू ज्या कर्मांना, ज्या श्रमांना काही संघर्ष मानतोस ते संघर्ष नसून तुझ्यासाठी काही शिकवणीचे मौल्यवान क्षण आहेत. बाळा, ते जर तू पार केलेस तर तू अधिक समृद्धीकडे वळवल्या जाशील. कारण तुम्ही जे कार्य करता त्यात तुम्ही अधिक निपुणतेने कार्य केले तर तुमच्या ती संपन्नता आणि ते ऐश्वर प्राप्त करण्यापासून तुम्हाला कुणीही रोखू शकत नाही. बाळा, तुला मी त्या कला दिल्या आहेत, ते सर्व काही ज्ञान दिलं आहे, त्या बळावर तू ते सर्व काही प्राप्त करशील. सोबतीला माझे आशीर्वाद आणि माझे चमत्कार येत आहेत, जे तुमचे जीवन परिवर्तन करणारे आहे. कधी कधी काही गोष्टींना वेळ लागतो, पण तो त्या कार्यासाठी उचित वेळ असतो आणि तेवढाच विलंब लागतो ज्या कार्यासाठी लागणार आहे. मग निश्चिंत राहा, ती वेळ आल्यावर तुम्हाला ते सर्व काही प्राप्त होईल. स्वामी म्हणतात, बाळा, तुला जी काही कुटुंबाची काळजी लागून आहे ती मी ऐकत आहे. तू त्या प्रार्थनेत माझ्याकडे विनंती केली आहेस, तर आता सर्व काही माझ्यावर निशंक सोपवून निश्चिंत राहा, कारण येणारा काळ तुमच्यासाठी आरोग्य, आनंद आणि खूप काही सुसंवाद करणारा ठरेल. तुमच्याकडून जे काही नाते काही काळापुरते दुरावल्या गेले होते, काही कारणांमुळे ते दुरावले होते, पण आता ते नाते परत तुमच्याकडे प्रेमासहित, आनंदासहित परत येणार आहे. तुम्ही त्यांच्यासोबत ते अनेक सुसंवाद साधू शकाल. तुमच्या ज्या काही इच्छा आहेत त्या पूर्ण करण्याचे आशीर्वाद या संदेशाच्या माध्यमातून मी तुला देत आहे, ते मनातून आनंदापासून स्वीकार कर. स्वामी म्हणतात, मी सर्व शक्तिमान देव आहे. तुझ्या कठीण काळातही माझ्यात ती शक्ती आहे की तुला त्या कठीण काळातून बाहेर काढेल बाळा. पण लक्षात घे, जेव्हा तू स्मरण करतोस, देवांना नामस्मरण करतोस, तेव्हा देव तुझी हाक ऐकतात आणि तुला मदतीचा हात देखील देतात. पण तुझे मन शांत ठेव, एकाग्र ठेव. मी तुझ्यासाठी ते सर्व काही करणार आहे. तू निश्चिंत राहा.
स्वामी म्हणतात, बाळा, माझ्यावर विश्वास ठेव. तुमच्या दुःखाच्या जागा मी आता आनंदाने भरणार आहे. मी तुमच्यासाठी प्रेम, आशीर्वाद, विपुलता, सुख, आरोग्य, संपत्ती, आशीर्वाद देऊ इच्छितो. ते तुम्ही स्वीकार करण्यासाठी सज्ज आहात? जर तुम्ही सज्ज असाल तर होय, मी सज्ज आहे अशी कमेंट करायला विसरू नका. स्वामी देव तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद तुम्हाला देत आहेत. जर तुम्ही ते मनापासून स्वीकार केलेत तर नक्कीच तुम्हाला ते देवाचे अद्भुत आश्चर्यकारक चमत्कार प्राप्त होतील. स्वामी म्हणतात, बाळा, कोणतेही कारण असो, रागावू नका, चिडू नका, मोठ्याने बोलू नका, मन शांत ठेवा, विचार करा, नंतर अंमलबजावणी करा. त्रास फक्त तुम्हालाच, सुख फक्त तुम्हालाच, मनशांतीसुद्धा तुम्हालाच. विचार ही एक विलक्षण शक्ती असून तुमचे भले करण्याचे प्रचंड सामर्थ्य तुमच्या विचारात असते. म्हणून नेहमीच विचारही सकारात्मक करा. ते परिवर्तन घडून येताना तुम्ही अनुभव करणार आहात. देव तुमच्या पाठीशी उभे आहेत याचे अनुभव तुम्हाला येणार आहेत. नामस्मरण करताना तुम्ही मला पाहत नसाल, पण मी तुम्हाला पाहतो. जेथे नाम तेथे माझे प्राण. तुम्ही नाम घेता म्हणून मी तुमच्या मागे पुढे चालतो. नामात मन ठेवावे हेच माझे खरे दर्शन आहे. शेवटी सांगतो, नामाला शरण जा. मी नामाहून वेगळा नाही. नामातच मला पहा. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. जे कोणी स्वामी प्रिय बाळ या क्षणाला इथपर्यंत हा संदेश ऐकत आहेत, स्वामी लीला अपरंपार आहे. फक्त मनापासून श्रद्धा व विश्वास ठेवा. स्वामी सदैव आपल्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत. त्यांच्या अस्तित्वाची जाणीव नक्कीच होईल. जेव्हा जेव्हा तुम्हाला आयुष्यात स्वामींची गरज असेल तेव्हा तेव्हा तुमच्यासाठी ते नक्कीच धावत येतील, यावर श्रद्धा आणि विश्वास ठेवा. स्वामी शक्ती अफाट आणि अनंत आहे. स्वामीवर विश्वास ठेवा. कधीकधी ते सुद्धा भेटतं ज्याची आपण कधी अपेक्षा सुद्धा केलेली नसते. जर तुम्हीही स्वामी शक्तीवर आणि स्वामींच्या चमत्कारांवर विश्वास ठेवत असाल तर आत्ताच हा संदेश लाईक करा, तुमच्या प्रियजनांपर्यंत याला शेअर करा. तुम्ही पुण्याचे भागीदार व्हाल. तुम्ही स्वामींचे भाग्यशाली बाळ आहात, तेव्हाच तुम्ही इथपर्यंत धैर्याने आणि मनापासून श्रद्धेने हा संदेश ऐकत आहात. भक्तीचे नाम श्री स्वामी समर्थ, शक्तीचे नाम श्री स्वामी समर्थ, आनंदाचे नाम श्री स्वामी समर्थ.
सुखाचे धाम श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामीदेव तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत. तुमच्या मुलाबाळांना, तुमच्या कुटुंबाला सुख, समृद्धी आणि आनंदाचे मार्ग दाखवत. स्वामी नामाचा जप अत्यंत लाभदायक आहे. तो तुम्ही निरंतर करावा. त्यात तुमच्या आधी व्याधी, तुमचे क्लेश आणि तुमचे दुःख हरण करण्याची सामर्थ्य आणि शक्ती आहे. स्वामींचे नाम अत्यंत प्रीतीने जपल्यास तुम्हाला नक्कीच अनुभव येतील. स्वामींचा श्री स्वामी समर्थ जप जितका जास्त करता येईल तितका जास्त करावा. त्यामुळे तुमच्या जीवनातील अडीअडचणी दूर होतील. तुम्हाला सुखाची, आनंदाची प्राप्ती होईल. अनेक समस्या जीवनातून निघून जाताना दिसून येतील. विश्वासाने श्री स्वामी समर्थ जप करा. स्वामीदेव तुमचे कल्याण करतील. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ.